आता प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे प्रकल्प टाकले पाहिजे अनेक प्रकल्प झाली पाहिजे ही अपेक्षा लोकांची आहे पण शासनाच्या प्रायोरिटीमध्ये आणि एवढे पैसे देऊन हे कामं पूर्ण करणं यात अनेक अडचणी आहेत मधल्या काळामध्ये मी ज्यावेळी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि बळीराजा योजना दोन योजनांच्या अंतर्गत त्यावेळी कमीत कमी पंधरा ते सोळा हजार कोटी रुपये जे अपूर्ण प्रोजेक्ट होते ते पूर्ण करायला दिले त्यातला बुलढाणा जिल्ह्यातला जिगाव प्रकल्प होता आणि पश्चिम महाराष्ट्रामधला टेंबू म्हैसाळ या सगळ्या प्रकल्पाला त्यावेळी पूर्ण करण्याकरता पैसे दिले आणि मला अतिशय आनंद झाला की यावेळी आत्ता महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळी मी जेव्हा मराठवाड्यातून हेलिकॉप्टरने सांगली जिल्ह्याकडे जात होतो त्यावेळी सांगोला आणि त्या सर्व भागामध्ये पाणी पोहोचला आणि सरकार लेवलवर या सगळ्या योजनांचा आपण सगळेजण सरकारने काम केलं पाहिजे आपल्या सगळ्यांची अपेक्षा आप पण आहे पण सरकारमध्ये कोणाही पार्टीचं सरकार येऊ हो। एकावेळी पन्नास प्रकल्पाचं भूमिपूजन होतं कारण भूमिपूजन होणार याच्यावर एक निवडणूक ते आमदार साहेब जिंकतात दुसरीही भूमिपूजन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली म्हणून जिंकतात आणि प्रत्यक्षात त्या कामावर प्रोव्हिजन असते काम असतं जे गोसीखुरचं उदाहरण आहे की मुळात प्रकल्प जो होता तो होता तीनशे साठ कोटीचा आणि आतापर्यंत त्या प्रकल्पावर साडेबारा हजार कोटी खर्च झाले त्यातले सहा हजार कोटी रुपये मी राष्ट्रीय प्रकल्प म्हणून रॉटरीज म्हणून त्यावेळी दिले आणि आता प्रकल्प पुन्हा बंद पडलेला त्याचं पुनर्वसनही व्यवस्थित नाही झालं आणि आजही त्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत आणि त्यामुळे आता त्यातलं परत युटिलायझेशन पाणी आलं आता आणि जवळपास प्रकल्पाची कहाणी अशी आहे की असं जर केलं ते पोलिटिकली शक्य नाही आहे की जेवढे पैसे आहेत तेवढे प्रकल्प जसं आमच्याकडे सेंट्रल रोड फंड आहे तर तो दरवर्षी पेट्रोल डिझेलच्या सेसवर होतो तर माझ्याकडे सातशे कोटी रुपये आहे आणि माझ्याकडे विमानाने दिल्लीला आमदार साहेब पोचतात सगळे आणि मला म्हणणार माझं काम मंजूर करा आता सात हजार कोटीच्या अगेन्स्ट मी सात हजार कोटीचे कामं मंजूर केले अर्थात अनेक ठिकाणी सरकारमध्ये हे सगळे होता होता वेळ लागतो आणि त्यामुळे मी कसं तरी ते ढकलत नेतो पण आता मी जर पलीकडे मंजूर केलं तर होणारच नाही काम आणि म्हणून काम बजेट किती आणि मंजुरी किती याचा काही संबंध नसल्यामुळे जनता आनंदी होते नारळ फुटतात फोटो निघतात आणि प्रकल्प पंचवीस पंचवीस वर्ष होत नाहीत आणि हे पॉलिटिकल मजबुरी आहे त्याला राजकीय लेखांना दोष आहे आणि पाण्याला प्रायोरिटी नाही आहे म्हणजे मी जेव्हा आमदार होतो तेव्हा बी टी देशमुख आणि मी आम्ही अनुशेषाच्या मुद्द्यावर खूप लढाई झाली आम्ही अॅडव्होकेट जनरललाही आणलो होत विदर्भ मराठवाडा या भागातल्या मागासल्या भागाला पाणी कसं मिळालं पाहिजे म्हणून त्यानंतर बरेच राज्यपालांच्या अधिकाराच्या खाली ते मंडळ स्थापन झालं पण मुळामध्ये प्रश्न असा आहे की हे सरकारी लेव्हलवर मोठे प्रकल्प मध्यम प्रकल्प होत राहतील यात आपल्या सगळ्यांना काही करता येण्यासारखा आहे का हा खरा मुद्दा आहे आणि या मुद्द्यामध्ये विचार करायला जे पॉझिटिव्हिटी समोर ठेवून काम करतात आणि ज्यांना समाजाकरता काही करण्याची इच्छा आहे असे बरेच लोक माझ्यासमोरही बसले आहेत आणि ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात या गोष्टी जर आपण सगळ्यांनी हा छोटासा प्रकल्प जर नीट चालवला तर याचा फायदा होईल